नमस्कार, चला मी आज तुम्हाला पुण्यातील पिंपरी चिंचवडमधील एक हिडन स्पॉट दाखवते. हा हिडन स्पॉट कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. पिंपरी चिंचवडमध्ये ना अप्पू घर आहे दुर्गा टेकडीच्या पायथ्याशी आणि त्या अप्पू घराच्या समोरच वीकेंडला लागतात फूड स्टॉल्स. आपण त्या फूड स्टॉल्सकडे येऊयात, पण पहिले जाऊयात दुर्गा टेकडीवरती. दुर्गा टेकडीवरती ना मस्त ट्रेकिंग करता येतं. इथे एव्हरीडे लोक ट्रेकिंगला येतात, पण वीकेंडला नंबर थोडा जास्त असतो. आणि ही जी ट्रेकिंग आहे ना ही खूप सोपी आहे. मस्त असा रस्ता बनवलेला आहे, तुम्ही चालत वर जाऊ शकता आरामात. वरती गेल्यानंतर तुम्हाला पिंपरी चिंचवड सिटीचा खूप सुंदर असा व्ह्यू बघायला मिळतो. मस्त व्ह्यू एन्जॉय करा. आणि ज्यावेळेस तुम्ही दुर्गा टेकडीच्या पायथ्याशी येता त्यावेळेस तुम्हाला इथे बघायला मिळतील food stalls. By the way, हे फूड स्टॉल्स फक्त वीकेंडला असतात, म्हणजे शनिवार रविवार सकाळी सहा ते दहाच तुम्हाला हे फूड स्टॉल्स इथे बघायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या फूड स्टॉल्समध्ये एक स्पेशल फूड स्टॉल आहे माझ्या जावेचा. तर मी न्यूट्री डिलाईटचा व्हिडिओ बनवला होता ना, त्याच जावेचा वीकेंडला इथे फूड स्टॉल असतो. आणि यांच्याकडे मिळतात मिश्र डाळींचे अप्पे आणि मुगाचा डोसा. असेच हेल्दी पदार्थ तुम्हाला बाकीच्या फूड स्टॉल्सवरती सुद्धा बघायला मिळतील. आरोग्यम ग्रीन टी जो मला खूप आवडला आहे, नक्की ट्राय करा. एवढंच नाही, घरगुती स्टॉल्स आहेत तर तुम्हाला थालीपीठ, अळूवडीसुद्धा खायला मिळेल. सूप आहेत ज्यामध्ये शेवगा, लाल भोपळा, पालक, मशरूम असे खूप हेल्दी सूपसुद्धा तुम्हाला ट्राय करता येतात. बाय the way, हे सूपसुद्धा खूप टेस्टी आहेत. तुम्हाला उकडीचे मोदक मिळतील, स्प्राऊट भेळ मिळेल. एवढंच नाही, फ्रेश फ्रूटसुद्धा इथे मिळतात. तर असे ना खूप वेगवेगळे स्टॉल्स इथे आहेत. आता मी तुम्हाला सगळ्यांबद्दल तर माहिती नाही सांगत बसणार, तुम्ही या आणि स्वतःच बघून ते एन्जॉय करा. आता या ठिकाणचे जे फूड स्टॉल्स आहेत हे हेल्दी तर आहेतच, पण टेस्टी पण आहेत. जर तुम्ही वीकेंडला काही असा क्विक गेट अवे शोधत असाल तर दुर्गा टेकडीला मस्त ट्रेकिंग करायला या आणि तुमचं ट्रेकिंग झाल्यानंतर इथल्या फूड स्टॉल्सवरती मस्त हेल्दी असं फूड एन्जॉय करा. आणि जर तुम्ही इथे आलाच तर माझ्या जावेच्या फूड स्टॉलला नक्की भेट द्या.